ओपन करा ते बघा. ते ए आम्ही तर नमस्कार, मी दिनेश शितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी म्हणजे खूपच जवळजवळ एक एक दीड महिना होऊन गेला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही, कारण जरा मुंबईला आहे, गडबड आहे लग्नाची थोडी. तर तुम्हाला माहीत असेल, कारण आपल्या चॅनलवरती लग्नाचे व्हिडिओ तर पडले आहेत, म्हणजे चहा पाण्याचे व्हिडिओ पडले आहेत. आमच्या भा दोघा भावांचं लग्न आहे, तर लग्नाची डेट वगैरे ठरले, बोललो नाही कारण फेबमध्ये सतरा तारखेला, तर फेबच्या सतरा तारखेला लग्नाची डेट फिक्स झाले, दोघांचे पण एका दिवशी लग्न आहे. तर सोमवार आहे. त्यानंतर आता लग्नाचे कार्यक्रम म्हटलं की आता हळूहळू सुरू झाले ते, कारण गावी पहिले आपले कलबातलं वगैरे होतं ना व्यवस्थित ते, आपले काय बोलतात त्याला, स्वप्न वगैरे, तर ते सर्व कार्यक्रम गावी पार पडतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
तर त्यानंतर राहायला बस्ता वगैरे लग्नाचा, तर आमच्या दोघांचा लग्नाचा बस्ता तर एकत्र आहे इकडे मुंबईला. वाडीतली मंडळी आहेत, गावकर मंडळी, स परत स काय सदस्य वगैरे मंडळाचे असतात ते सर्व आहेत. आम्ही चाललो आता मस्जिदला, स्टेशनला आहे, चिंचपोकळी स्टेशनला आहे. इथं आमच्या मंडळाचं रूम, काल पूजा होती तर सर्व एकत्र होते, तर आम्ही तिथूनच चाललो आहे. तर सोबत सचिन दा वगैरे पुढे गेले, संतोषदा सोबत आहेत, दादा वगैरे सर्व वडील वगैरे आहेत गावावरतून खास बस्त्यासाठी. तर आम्ही आता चाललो आहे मस्जिदला. त्यानंतर तिथे जरा चॉईस वगैरे करणार. आम्ही अगोदर ऑलरेडी शॉप बघितलं आहे तिथे, म्हणजे साड्या वगैरे बघून आलो आम्ही तिकडे, हां चंपा गली तिकडे.
चंपा गल्ली.
तर त्यानंतर आता मी गावकर मंडळी असे काय रीतिरिवाज असतात त्याप्रमाणे आम्ही थोडंफार ते करणार आहोत. तर आता इकडे जमलेत, हे बघा इकडे माणसं आहेत सर्व, चाललो आहे आम्ही तिकडे आता. तर जरा दिलगिरी व्यक्त करतो, कारण खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ दीड महिना आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही, थोडी गडबड होती कामाची वगैरे, तर व्हिडिओ नाही आपल्या चॅनलवरती. तर आता थोडे लग्नाचे व्हिडिओ येत येतीलच आपल्या चॅनलवरती, गावी वगैरे कार्यक्रम खूप असतात आपल्या लग्नाचे, तर ते येतीलच व्हिडिओ.
हो हो नक्की.
तर आता आपण ट्रेन आली की जाणार आहोत मस्जिदला डायरेक्ट. बघूया ट्रेन लेट असतील आज, कारण संडे तर मेगा ब्लॉक असतात तर होय ना लेट असतील.
मेगा ब्लॉग.
तर बघूया आता हळूहळू पुढे व्हिडिओ येत राहतील थोडे थोडे. तर हे बघा इकडं वाडीतील मंडळी आहेत, गावकर मंडळी वगैरे बसले सर्व. हे बघा इकडं शांत आहे इकडं आहे का. तर सर्व आम्ही चाललो आता मस्जिदला बसता गेला. दादा आहे इकडे मोठा दादा, तो भाऊ त्याचा, आमच्या दोघांचा बस्ता आहे, आणि विलास आहे, भास्कर दा. तर वाडीतली सर्व मंडळी आहेत. दहा चव्वेचाळीस ट्रेन लागले, आले ट्रेन टायमात आहे एकदम. तर आता चाललोय आम्ही ट्रेन, हा <laughs> टायमिंगमध्ये आहे.
टायमिंग आहे.
हिरो हिरो बसून घ्या. तर उतरलोय आता आम्ही जस्ट मस्जिदला उतरलोय. तर आपल्या कुठे जायचं संतोष आता?
चंपाकली झवेरी बाजार.
हा, तर चंपा गल्ली झवेरी बाजार म्हणून इकडे मार्केट आहे, मंगलदास मार्केटच्या इकडे का? हा, मंगलदास मार्केटच्या इकडे तर चाललोय आम्ही आता. तर जाऊया, बघत राहा पुढे व्हिडिओ. तर आम्ही जस्ट पोहोचलो आहे बघा दुकान पाठी बघा मुकेश आहे म्हणून. तर शॉप उघडणार आहे साडे अकरा वाजता आणि आम्ही आता पोहोचलोय सव्वा अकराच अगोदर पोहोचलोय, कारण आम्हाला वाटलं की ट्रेन लेट भेटेल आज संडे आहे तर, पण ट्रेन पण टायमात आल्या तर टायमिंगवर आलो आम्ही पण. आणि अजून पंधरा मिनिट आहे, बघूया, बघायला गेलेच उघडले का आतमध्ये बघूया. इकडे ते बघा, इकडे माणसं जमले सर्व. अजून थोडे मंडळी येतात पाठवत. ते बघा मुकेश आहे म्हणून, काय फॅब्रिक्स आहे ना, मुकेश फॅब्रिक्स म्हणून. ते तीन मजले होते त्यांचे आहे, तीन मजले पूर्ण आहे बघा वर. तीन. संडेचं मार्केट बंद असतं संडेचं.
हो, पूर्ण बंद.
हा, तर इकडं शांती आहे, शांतीला पण इकडे माहिती आहे मस्जिदचं बहुतेक. ए सुपर दुकान बंद असेल ना आज?
हा बंद, आज बंद.
हा, तर आज बंद आहे. मग आपल्या कधी यायला लागेल मध्ये?
उद्या सोमवार, सोमवार शनिवार चालू असतं.
मग मध्ये घेऊन जायला लागेल, मग सुपारी पण न्यायचे थोड्याफार. इकडे होलसेल मार्केट, पूर्ण होलसेल मार्केट आहे ना शांती इकडं सुपारी वगैरे तर.
होलसेल होलसेल पूर्ण होलसेल.
हां, तर मग इकडे भेटतात, तर मग आम्ही इकडूनच नेणार आहे होलसेल वगैरे. इकडे बाबा पण आलेत गावावरून. भाऊजी येणार होते काय? विशाल भाऊजी, विशाल भाऊजी होय नाही येणार? आणि येणार शांतीला म्हणून बॉटल काय खाली घेऊन आलास की भरलेली आहे म्हणून? झालं मग चला बरोबर.
चला, बोलवलं.
वरती
तिसरा माला.
तिसरा माळा, तिसरा. शांतीला फिरे होय, शांतीला फिरे आणले कशाला आणलं आम्ही इकडं?
इथं काय उभं कंटाळा जरा, इथं पाणी घेऊन आलं ना.
आता लागू नको आम्हाला.
काय झालं?
तर आता आम्ही चाललोय, वाजलेत बरोबर बाराला पाच मिनिटं आहेत आणि आता ते त्यांनी शॉप खोलले, तर आम्ही आता चाललोय सर्व. आहे बघा मंडळी वगैरे. आणि शांतीला घेऊन आलो आम्ही साडेचाळीसला करा आज. बघूया शांतीची चॉईस कशी आहे ते बघूया. एक पार्टनर आलाय ना शांतीचा, होय सागर पाटलेकर येतो येतोय, चल पुढं.
येतोय.
तर हे बघा आतमध्ये आलो आम्ही जस्ट. सचिन बोल. हा हे बघा इकडे पूर्ण साड्यांचं हे लावले, रॅक लावले बघा इकडे.
नाही तो येतात तो येतील, आपण काय सुरुवात करूया.
सर्व मंडळी एवढेच एवढेच आहेत ना आपले? हो एवढेच आहेत. सागर फक्त येणार तो आता राहिलाय, घरातून लेट निघालाय, येईल तेव्हा येईल लवकर. सचिन आता तूच बोलायचं आहे, बोलून घे.
दाखव.
आणि दोन बाबा बाबांना विचार एक्स्ट्रा घ्यायचे दोन कुठला तरी दोन सांग.
साध्यातल्या त्या दोन मावशी नाही, बाकी बघायला बघायला काही पण त्यांना काही ओळखत नाही, साडे वगैरे बघत
ए सचिन दा, सचिन दा दोन साड्या साध्या घ्यायच्या आहेत. ए दोन साड्या साध्या घ्यायच्या रे, दोन साड्या साध्या.
करून करून ठेवा सर्व. त्याला लसूण वगैरे सागं ते आलं वगैरे सर्व काय ते ते
पाणी आणायचं सांगा या कसं पाठव झालं. हां
हो.
हा
दिल्यावर नंतर दिल्यावर तुम्ही बघा, पाहिजे
तिथे डॅम नाही. तीर पुण्याला
तुम्ही.
साडे साडे तिकडला जरा त्याला हा पुढे ठेव, इकडे पुढे.
होय ना? हा?
शांती बघ दादा, ये पुढे. दुसरं काय पाहिजे सांगा त्यांना, दुसरं काय पाहिजे सांगा.
ती शाल इथे आहे बघ, शाल इथे दाखवते कुठे ते शाल पाहिजे तुला.
सचिन, हे सचिन, शाल बघ ना कुठे त्या शाल शाल.
ती फेटायची.
हा हा एक ठेवा. ए अजून ह्याला एक घे.
हा तीच काय हे त्यातले काय ना अजून कलर ह्याच्यामधले हे
हा ह्याच्यामध्ये कलर दाखवा ना जरा
म्हणून बोललो ही घेऊया.
फेट्यासाठी ना.
ही ग्रीन मध्ये येल्लो, ही येल्लो, ही घेऊ.
हे पूर्ण ग्रीन वाटते रे पण.
हा पूर्ण पण समोर आपलं हे आहे.
हा हे पण चालेल येलो. ह्याचं कसं आतमध्ये ग्रीन आहे ना.
ती तुझी येल्लो मोर मोरपीस आहे पदर, ते बरोबर आहे.
हा ती सोड, ती होईल.
हं?
बिलं आणले ते हे बघ एक
हा आणले तात्या बघा हो.
टोटल कुठं आहे
हा असंच मारलेलं आहे ते साधं रेडने.
मी डार्क वाटतो ना
त्याच्यावर
मग पक्क बिल बनवायचं अजून. हे साधं अरे मारलं. शांती चेक कर
अजून पक्क बिल केलेलं नाही, दोन
ते
म्हणजे हे आहे
नाही नाही. अजून दोन आहेत ना, अजून दोन.
साध्यावाल्या त्यातल्या तर असंच पाहिजे,
ते त्याच्या दोन
हं?
असंच पाहिजे.
हिरवीना पिवळी.
तिथं असतील बघ
हं?
फेट्यासाठी.
तिथे येल्लो मोर मोर पीस आहे ना लग्नाला, मोर पीस पदर येल्लो साडी आहे, ती येल्लो साडी ती ग्रीन हे आहे, ती ही काढली आणि ती काढली त्याला नाही. आता येल्लोच घ्यायला लागेल. दोनशे बारा, दोनशे बारा, दोनशे बारा.
ओपन करा ते बघा.
तो थोडा
पण आता ए आज जो माल बघशील ना तो पुढल्या टायमाला भेटणार नाही तुला.
तसं ना आपण त्यांच्यावरती आहे, आपल्यावरती नाही.
हा असा आहे.
पसंत करणं आपलं प्रत्येकाचा कलर वेगवेगळा असतो. हो, ते आपल्या ते बघून बघणाऱ्यांना
शांती बघितलीस काय? दे दे बघा दे.
चला.
ए
दादाच बघितलाय.
मी नाही बघितलं.
आम्ही
मजा येते का?
ए बाई दाखव त्याला. हो ह्याच्यामध्ये एक आहे पण त्याचा कापड एवढा करकरीत आहे. हा सॉफ्ट आहे.
हा, हे एकच सॉफ्ट आहे.
हा हा सॉफ्ट आहे पण ते दुसरा करकरीत कापड.
तो असं जास्त पण नाही पाहिजे तो, नंतर लॉन्ड्रीला पण मग ते होऊन जातं.
हा ते मग ते हे होतात नाही होत. हा हे बघ, हा कापड सॉफ्ट आहे.
मस्त कलर म्हणजे उठून वाटतं लाईटवर पण.
हा शांती खोल जर, शांती खोल जरा ते खोल.
झवेरी बाजार, झवेरी बाजार, चंपागल्ली. झवेरी बाजार, चंपाकली.
हा बस बस एवढं.
चंप चंपाकली झालं मला फोन करा.
ह्या कशा आहेत आपल्या? ह्या कशा पडल्या? हा पॅटर्न सेम आहे ना तो पॅटर्न? हा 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 घ्यायचं आहे. हो साल काय ते बघा कुठे.
दादा
साईज चॉईस कशी आहे बघ, चांगलं आहे काय कलर?
नाद नाही करत.
तुझी बायको
जब तक है जी जब तक है
हा
दादा दादा कसं आहे तुला?
तिच्या बायकोचे बसल, तिच्या बायकोचे बसल.
ते
आणि तिने ऑनलाईन ऑनलाईन
मला नाही बोलतो. तू कसं गेली मला नाही पसंत आली.
हा आपण
त्याच त्याच पॅटर्न
हा बघ, त्यांना दाखव
शॉल पाहिजे का तो?
बघा.
हा, याच्या ह्यातला मॅचिंग करा.
हा बघा राणी याला मग त्याला ती मॅच.
सॉरी,
आणि दोन त्याच्यातला काय साध्यावाल्या आता जेंट्स
जरा पुढे
दोन.
काय आला? कुठल्या साडीवर?
त्याच्यावर लिहिलेलं आहे.
काय
दोन मिनिट.
बघ, सर्व झाल्यावर आलेत पाठून. मला वाटतं नाश्ता करायला फक्त आलेत वाटतं, फक्त नाश्ता करायला. हसतच येतोय. हा काय हसतोस काय सागर? हसतोस काय सागर? हसतोय काय तरी?
डायरेक्ट पसंत केला त्यांनी नाही.
हा.
झालं नाही. आम्ही घेऊन बघतील, आपल्याला दाखवलेलं आहे त्यांचं कोणाचं चॉईस करतील.
हा
फेमस करत घेतलाच नाही वाटतं.
कुठला? शांती दाखवते, दाखव दाखव दाखव. कुठचा?
बोलतो ना फेमस, आता फेमस करायला आहे ना.
हा वाला नाही, पण लग्नाला पाहिजे ना सूट भेटला ना.
नाही नाही म्हणजे असं
पण मला सूट शिवायचं आहे ना तसं. मग
तसं नाही बोला, एक फेमस
तशी झाली ना चार पन्नास साडी. कलर आवडला की नाही?
सगळं चांगलं आहे. तुझी ती ना राजशी ब्लू वाली ना.
दुसरी दाखवते. हा हा बरोबर. हा
किती घेतली?
तुझ्या कुठल्या आहेत ना ह्या साड्या आता तुझी कुठली आहे ती बघ आणि तिची कुठली आहे ती त्यांना सांग आणि तसे ब्लाऊज तुझ्या नाव नाव घालायला लागेल.
हां
नंतर त्यांचे बिल करून येऊन दे.
हां करतो.
हां, म्हणजे नाही ते तिथं तिला जायचं आणि हिचं हिला जायचं नको.
हां, पिशवीत करतो वेगवेगळं इथं.
हां, आणि यांचे बिल करून येऊन दे.
हां, तिथंच कर. नाही, राहून दे, करतो पिशवीच वेगळं करायला लागेल.
न्या.
करा. हां,
झालं एवढंच का अजून घ्यायचे?
नाही झालं. तर जस्ट बिल केलं आणि आलं आता इकडे काउंटरला बिल केलं इकडे परत. शांती सांग रे याला, आलाय की तसं सांग त्याला, टायमावर आहे का म्हणून.
बघितलं ना?
येण्याच काय. शांती, तू घेतोयस की शांती? <laughs> काय काय विचारता, साडी घेताय? घ्या, कुठची घेताय? हे दाखवले घरी पाठवले की काय? डायरेक्ट ऑनलाईन दाखवा. पुढची वाली चंद्रकोर. संतोषदा, कसं वाटले साड्या? हा हा काय लेट आलाय तर काय सोडून द्या विषय. हो, पण कलर बिलर कसे वाटले? कलर बिलर ठीक आहे ना मग. हे वरती हे काय होतं याला, कसले पीस?
Blouse piece.
प्रत्येक व्हरायटीच्या साड्या तिकडे जशा पाहिजे तशा आहे तिकडे. हा, होलसेलमध्ये होलसे बहुतेक होलसेलच मार्केट असेल नाही का सर्व. फक्त आता वाजले एक वाजला बरोबर आणि आम्ही शॉपमधून बाहेर पडलो आता जस्ट. तर आता चाललो आम्ही नाश्ता करायला सर्वजण. कुठे जायचं संतोष नाश्ता करायला?
हॉटेल बघायचे इथे पुढे ब्रिजच्या इथे
कुठे? हां, तर आता आम्ही सर्व लोक नाश्ता करणार आहोत. आणि शॉप कसं वाटलं तुम्हाला?
छान, एक नंबर आहे. साड्या पण चांगल्या मार्जिनने दिल्यात.
हां, म्हणजे हां, ते जर कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकता. म्हणजे आम्ही असं काय ॲडव्हर्टायझिंग करत नाही कुठल्या शॉपची, पण आम्ही आमच्या बससाठी आलो होतो.
आम्ही आमच्या पसंतीच्या साड्या घेतल्या.
हां, तर कोणा जर जमलं तर येऊ शकता इकडे तुम्ही.
नाश्त्यासाठी फिरफिर फिरतोय. आज रविवार आहे तर बंद आहे सर्व. तर शांती काय कामाचं नाही, तू एक दुकान बघू शकत नाही आम्हाला नाश्त्यासाठी.
नाश्ता काय? हा बोला.
हा
इकडे आता आम्ही दोन वडे एक्स्ट्रा खाल्ले होते दिने संगाती. ते आम्ही शोधतोय दुकान कुठे हॉटेल आहे ते.
पण भेट तुझा फायदा काय मला एवढ्या वर्ष वीस वर्ष राहून फायदा काय सांग मला तू काय रे?
अरे इकडे संडेला बंद असतं बाबा, संडेला बंद असतं रे.
हा पण नाश्त्याचं एक दुकान नाही जाऊ देऊ शकत आम्हाला,
अरे दिना इकडे नाही नाश्ता आम्ही घेतो, इकडे बंद दुकान असतं संडेला.
कारण आज रविवार तर बंद आहेत सर्व दुकानं. आता नाश्त्याला शोधतायत, बघू काय भेटला तर कुठे कुठं काय बोलताय कसं विचार चाललंय. तर मस्जिदवरतून आलोय परत चिंचपोकळीला, कारण मस्जिदला रविवार तर बंद आहे सर्व दुकानं वगैरे. तर आता नाश्ता नाश्त्यासाठी आम्ही इथं आलोय परत चिंचपोकळीला. इथे वरती आहे जयंत भेलपुरी म्हणून आहे, इथं आलोय मयाच्या इथे. हो संतोषदा, मस्जिदला नाश्ता भेटला ना परत इकडे चिंचपोकळीला, परत घरात आलो इकडे.
हा हा चेंज हो गया. खास जयंत भेलपुरी फेमस.
कुठे अजून आतमध्ये आहेत का?
हो झालं का?
हे बघा इकडे आतमध्ये बसले तर अर्धे लोक, जागा कमी आहे तर थोडे थोडे बसतायत, दहा पंधरा जण बसले अगोदर.
हे काय बोलतोय?
हे बघा जयंत भेलपुरी हाऊस, आमच्या दादाच कामाला येते मयाता म्हणून बसले तर. आणि आम्ही इकडे बाहेर उभे आहेत थोडे जण, दहा एक जण अजून आहेत बाकी. पप्प्या शांती. तर आता नाश्ता वगैरे करून आम्ही चाललोय घरी, म्हणजे आम्ही आमच्याच एरियामध्ये आहे इथे. आता घरी चाललोय. वाजले अडीच वाजले. आणि अशाच आता म्हणजे लग्नाचे व्हिडिओ तर येतील ना संतोषदा.
हो
आता गावी वगैरे जाणं होईल, सतरा तारखेला लग्न आहे तर पुढच्या महिन्यात गावी जाणारच आहे.
उद्या एक साखरपुडा आहे.
हा साखरपुडा, देवका वगैरे, हल्ला वगैरे सर्व व्हिडिओ येतील एक एक एक. तर आता आम्ही चाललोय चाललोय घरी. आणि अशाच नवीन व्हिडिओ बघत राहा. ए शांती थांब, आता नको आता नको आता नको.
हे चाल जल्दी.
शांती आज हिरो आहे बाबा, काय बोलणार. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओ बघत राहा आपल्या चॅनलवरती. तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.